नमस्कार, मी आता आहे आमच्या गावाला. हे गावाचं नाव आहे देशिरवाडे आणि देशिरवाड्यापासून अराउंड दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरावर गुजरातच्या दिशेने जर तुम्ही गेलात तर हे असं निसर्गरम्य असं ठिकाण लागतं. हे बघा, तुम्हाला असं वाटतं की कुठे गोव्यात आलो की काय आपण. सो बघू शकतो आपण ही जागा, वातावरण बघा इथलं किती छान आहे. हे बघा, अतिशय सुंदर वातावरण. चालू आणि हे वातावरण बघा आणि झाडं बघा, अप्रतिम. म्हणजे हे आहे आमचं गावापासून अराउंड किती किलोमीटर आहे?
बारा.
बारा किलोमीटर अंतरावर आमचं गाव आहे देशिरवाडे पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
वारसा फाट्याला. वारसा फाट्याला.
हा, वारसा फाटा.
वारसा फाटा.
वातावरण बघा कसं आहे, अप्रतिम. सो तुम्हाला गोव्याला जायची गरज नाही आहे किंवा कोकणात जायची गरज नाही. तुम्हाला फक्त नाशिकहून जर तुम्ही निघालात, सोगरस फाट्याला इथे आलात, जो चांदवडच्या अलीकडे लागतो, तिथून लेफ्ट टर्न मारलात, देवळाला आलात, देवळावरून तुम्ही सटाणा, सटाणावरून साक्रीच्या दिशेने पिंपळनेर नावाचं गाव लागतं, त्याच्या अलीकडे देशिरवाडे हे आमचं गाव. आणि तिथून जर तुम्ही गुजरातच्या दिशेने आलात तर हे आहे निसर्गरम्य असं ठिकाण. या ठिकाणी जर तुम्ही आलात, थोडंसं पुढे गेलात, हा रस्ता जातो शबरीधाम येथे. शबरीधाम म्हणजे जिथे जिथे रामाला शबरीने, शबरी मातेने बोरं खाऊ घातली होती, असं हे ठिकाण. आणि त्यानंतर इथे दहिवेल साईडला जर गेला तुम्ही, तिथे असे धबधबे आहेत छानसे, ते तुम्ही एन्जॉय करू शकता. सो काखेत कळसा आणि गावाला वळसा असं मराठीत म्हटलं जातं. त्याचं प्रत्यय मला इथे पदोपदी येत राहतो जेव्हा मी इथे येतो. आपण क्षणिक सुखासाठी गोव्याला जातो, मुंबईला जातो, दिल्लीला जातो, कोकणात जातो, पण गाव आपलं काय, गावात एवढं छान सौंदर्य आहे ते आपण मिस करतो. सो या व्हिडिओच्या माध्यमातून जस्ट मला सांगायचं आहे मित्रांनो, सुख हे जवळच असतं, फक्त आपली नजर आणि डोळे उघडे पाहिजे. सौंदर्य तुमच्या डोळ्यात आहे, बघण्यात आहे आणि तुमच्या विचारात आहे. हे सौंदर्य तुम्ही दहा हजार पंधरा हजारचं पॅकेज घेऊन तुम्ही जाणार गोव्याला, कोकणात, हेच तुमच्या हाकेच्या अंतरावर असलेले सौंदर्य तुम्ही मिस करताय कुठेतरी, असं मला स्वतःला जाणवतंय. आम्ही पदोपदी इथे जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा मला अनुभव येत असतो. हे बघा, याच्यासारखं सुख काय मला सांगा हो. एक मिनिट, हे मुलं बघा तुम्ही, बघा काही टेन्शन आहे का यांना, मस्त खेळताय. चलो, याच्यासारखं सुख काय सांगा. आणि हे बघा आमचं गाव, हार्डली पंधरा किलोमीटर बारा किलोमीटर अंतरावर असलेलं गाव.
हे सौंदर्य पाहायला आपण दुसऱ्या देशात जातो पॅकेज घेऊन असं सांगतात.
येस, हेच तुम्ही सौंदर्य जे आहे ना, पेड हॉलिडे तुम्ही म्हणतात ना, बघा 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 काय जबरदस्त व्ह्यू आहे राव, जबरदस्त खरंच. आणि पैसे लोक, मुंबईचे लोक याच्यासाठी पैसे मोजतात. आमचे एक नातेवाईक आहे, मुंबईला राहतात, तर ते जेव्हा या भागातून प्रवास करत होते तर ते बोलले आम्हाला की या सौंदर्यासाठी आम्ही पैसे पेड करतो, दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपयाचं पॅकेज घेतो आणि जातो, आणि परंतु गावाचं जर हे एवढं छान सौंदर्य आहे हे आपल्याला काय माहितीच नव्हतं.
फॉरेनमध्ये
सो या, एन्जॉय करा. जर तुम्ही या साईडला आलात तर नक्की या भागाला व्हिजिट करा. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
पिंपळनेर पासून
माझ्यासोबत आहे माझ्या गावचा सखा मित्र भाऊ सोनू आणि मागे आहे भूषण कोठावदे.
दाखव त्याचा तोंड.
सो मी आता घेतोय या व्ह्यूचा आनंद. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा, खात पीत राहा, त्याच्याबरोबर थोडंसं व्यायाम पण करत राहा आणि फिरायला नक्की जात राहा. धन्यवाद.